नमस्कार, welcome to SREE LAKSHMI KALAMKARI WORKS. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला आमचं कलमकारी सिल्क दुपट्ट्याचा कलेक्शन दाखवते. हा जो मी आता घातलाय हा आमचा कलमकारीचा सिल्क दुपट्टा आहे. चंदेरी बॉर्डर याला आणि खूप सुंदर व्हायब्रंट असं कलर कॉम्बिनेशन यामध्ये वापरलेलं आहे. खाली बॉर्डर येते अशी, दोन्ही साईडला येणार आहे ही अशी, आणि पूर्ण दुपट्ट्यावर असं सुंदर नक्षीकाम. हे बघा, हा सुद्धा याच्यामध्ये एक पॅटर्न आहे. किती सुंदर असं लोटस वर्क आहे बघा याच्यावर. कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. कुठल्याही ड्रेसवर अगदी सहज सूट होईल असं कॉम्बिनेशन आहे. पुन्हा यावर सुंदर अशी चंदेरी बॉर्डर आहे आणि दोन्ही साईडला खाली असं सुंदर लाईट वेट आणि एलिगंट असा दुपट्टा आहे. यामध्ये अजून खूप व्हरायटीज आहे. हे बघा, इतके सारे कलर ऑप्शन्स आणि डिझाईन ऑप्शन तुम्हाला अवेलेबल आहे. ते एका व्हिडिओमध्ये कव्हर होऊ शकत नाही, मला थोडे डिझाईन मी आता दाखवले, पूर्ण कलेक्शन तर दाखवणं पॉसिबल नाहीये. तर यामधल्या सगळ्या व्हरायटी बघण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि अ, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. त्यासाठी सगळे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. तर follow for more. Thanks for watching.